आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पोलीस विभागाच्या सक्षमीकरणासाठी राज्य शासन सदैव कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. राज्य पोलीस महासंचालनालयात काल झालेल्या हुतात्मा दालनाचं उद्घाटन तसंच कॉफी टेबल पुस्तकाचं प्रकाशन मुख्यमंत्र्यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. बँक खासगीकरणाच्या विरोधात देशभरातल्या 4 लाखांवर बँक कर्मचाऱ्यांनी काल एक दिवसाचा संप केला. सरकारच्या या चुकीच्या धोरणांना संपाच्या माध्यमातून संघटना विरोध करत असल्याचं कर्मचारी संघटनेचे महासचिव देविदास तुळजापूरकर यांनी सांगितलं. खासगी आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांचं विदेशी बँकांमध्ये विलिनीकरण झालं तर भारतीय बँकांनी विदेशी भांडवलदारांच्या हातात जाईल, जे देशाच्या हिताचं नाही, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. कोविड प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर नागरी उड्डाण संचालनालयानं आंतरराष्ट्रीय व्यावसायिक विमानसेवेवर असलेली बंदी 31 डिसेंबरपर्यंत वाढवली आहे. या दरम्यान वंदे भारत मिशन अंतर्गत विमानसेवा मात्र सुरूच राहणार आहे. त्यामुळे विदेशात अडकलेले भारतीय या सेवेचा लाभ घेऊन देशात परत येऊ शकणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या पुण्यात सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाला भेट देणार आहे. या भेटीत ते कोविशिल्ड लस निर्मितीच्या प्रगतीचा आढावा घेणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. दरम्यान पंतप्रधान परवा रविवारी 29 नोव्हेंबरला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगर इथं सैन्यदलाच्या शीघ्र कृती दलावर दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात 2 सैनिक काल हुतात्मा झाले. यामध्ये जळगाव जिल्ह्यातल्या चाळीसगाव इथले सैनिक यश देशमुख यांचा समावेश आहे. राज्यात काल आणखी 6,406 कोविडबाधित रुग्ण आढळले. त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या 18,02,356 इतकी झाली आहे. राज्यात आतापर्यंत 16,68,538 रुग्ण कोरोना विषाणू मुक्त झाले आहे. नागपुरात एकूण बाधितांचा आकडा 1,09,962 इतका झाला असून काल जिल्ह्यात 452 बाधितांची भर पडली. सध्या 3,620 बाधितांवर उपचार सुरू आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान पहिला एकदिवसीय क्रिकेट सामना आज सिडनी इथं खेळला जातोय. ऑस्ट्रेलियाच्या संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या 20 षटकात बिनबाद 103 धावा झाल्या होत्या. वारंवार हात धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.